नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही तुमच्यासाठी स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांचा सारांश आणि तयारीच्या टिप्स घेऊन येतो. आज आपण टार्गेट खाकी 11000 पोलीस भरती 2024-25 या महत्त्वाच्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत. हे पुस्तक बी पब्लिकेशन ने प्रकाशित केले आहे आणि लेखक आहेत बाळासाहेब तांदळे आणि योगेश साळंगे. हे पुस्तक खास पोलीस भरतीसाठी तयार केले गेले आहे, ज्यामध्ये शिपाई पोलीस, चालक पोलीस शिपाई, बँड्समन पोलीस शिपाई यासारख्या विविध पदांच्या प्रश्नपत्रिका आणि अभ्यासक्रमावर आधारित माहिती दिली आहे. पुस्तकामध्ये विशेष विश्लेषण आणि स्पष्टीकरणासह प्रश्नपत्रिका संचांचाही समावेश आहे. चला या पुस्तकाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे नजर टाकूया. पुस्तकामध्ये अभ्यासक्रमाच्या प्रत्येक घटकावर सखोल माहिती दिली आहे, जसे की सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि शारीरिक चाचणीचे महत्त्व. पुस्तकांमध्ये मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका संचांचा समावेश आहे, ज्यामुळे उमेदवारांना परीक्षेच्या स्वरूपाची कल्पना येते. प्रत्येक प्रश्नांचे स्पष्टीकरण दिले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य उत्तर कसे द्यायचे हे समजायला मदत होते. या पुस्तकामुळे तुम्हाला तुमचा अभ्यास योग्य पद्धतीने नियोजित करता येईल. लेखकांनी अभ्यासाचे नियोजन कसे करावे याविषयी चांगले मार्गदर्शन केले आहे. परीक्षेच्या दृष्टीने कोणत्या घटकांचा जास्त महत्त्व द्यावे यासाठी मार्गदर्शन दिलेले आहे. प्रत्येक घटकावर आधारित सोप्या टिप्स दिल्या आहेत. हे पुस्तक तुम्ही का घ्यावं? तुमच्या पोलीस भरतीच्या तयारीसाठी हे पुस्तक एक आदर्श मार्गदर्शक आहे. त्यामधील स्पष्टीकरणे, प्रश्नपत्रिका संच आणि विश्लेषण परीक्षा यशस्वी होण्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे. लोकांनी पोलीस भरतीची सखोल माहिती आणि परीक्षेतील सर्व आवश्यक घटकांचा समावेश केला आहे. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत असाल तर टार्गेट खाकी 11000 पोलीस भरती 2024-25 हे पुस्तक तुमच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. हे पुस्तक तुम्ही खालील लिंकवरून खरेदी करू शकता. अशा प्रकारच्या आणखी पुस्तकांच्या सारांशासाठी आणि तयारीच्या टिप्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.